Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या आज पंचावन्न साठच्या संदर्भामध्ये हायकोर्ट औरंगाबाद या ठिकाणी, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी एक पिटिशन होती. आज त्याची सुनावणी झाली आणि त्या सुनावणीमध्ये त्या ठिकाणी हायकोर्टाने स्टे देण्यासाठी, म्हणजे त्या ठिकाणी स्टे मागितलेला होता, परंतु स्टे देण्यासाठी त्या ठिकाणी नकार दिला. स्टे देण्यासाठी का नकार दिला असावा याचं एक मुख्य कारण असं आहे की छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये सुमोटो याचिका त्या ठिकाणी स्वतः कोर्टाने दाखल केलेली आहे, कारण की शिक्षक उपलब्ध नसल्याकारणाने. आणि त्याचमुळं की जर स्टे दिला असता तर विद्यार्थ्यांना शिक्षक नाही आहेत यासाठी स्वतः कोर्टाने सु सुमोटो दाखल केली आहे. आणि हे कारण असल्याकारणाने त्या ठिकाणी त्यांनी जी काही भरती प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू आहे ती सुरू ठेवण्याचे निर्देश त्यांनी दिलेले आहेत. म्हणजे भरती प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू राहणार आहे. जिथं जिथं समुपदेशन, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बऱ्याच जिल्ह्याचे मला वाटतं संपले, तर जवळपास काही कोल्हापूर वगैरे अजून सुरू आहेत, तर काही जिल्हा परिषदेचे अजूनही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरू आहेत. रयत शिक्षण संस्थेचं अजून बाकी आहे, कारण त्याच्यावर सुद्धा एक कोर्ट मॅटर आहे आणि ते अकरा तारखेला त्या ठिकाणी त्याच्यावरती सुनावणी होणार आहे. मग आता समुपदेशन, काही जिल्ह्याचे समुपदेशन त्या ठिकाणी तारखासुद्धा आल्यात. आज यवतमाळचं झालं, यवतमाळमध्ये मुलांना त्या ठिकाणी शाळासुद्धा, पंचायत समिती असतील शाळासुद्धा देण्यात आलेल्या आहेत. बाकीच्याही जिल्हा परिषदला, रायगडचंसुद्धा त्या ठिकाणी आलेलं आहे, जळगावचं मला वाटतं आलेलं आहे. म्हणजे अनेक जिल्हा परिषदा आता समुपदेशनांच्या त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि बारा तारखेच्या आत, हार्डली बारा तेरा तारखेच्या आत त्या ठिकाणी सर्व जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेला हे जे पवित्र पोर्टलचे शिक्षक आहेत हे सर्व शिक्षक त्या ठिकाणी रुजू होतील. त्यांना कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही, अजिबात अडचण येणार नाही. आणि कोर्टाने तसा स्टे देण्यासाठी त्या ठिकाणी नकार दिलेला आहे. आता विषय आहे त्या याचिकेमध्ये जे काही मुद्दे त्या ठिकाणी मांडले होते ते मुद्दे खरं तर आयत्या वेळेला आता याचिका पडली, याचिका पडल्यानंतर अनेकांना असं वाटत होतं की भरतीवरती स्टे येईल किंवा ह्या संभ्रममध्ये होते, परंतु ठीक आहे, कोर्टाने स्टे दिलेला नाही आहे. परंतु पंचावन्न साठचा जो विषय आहे तो विषयसुद्धा खूप महत्त्वाचा होता, कारण अनेक उमेदवारांना या संदर्भातली कुठलीही कल्पना नव्हती. ज्यावेळेस याचिका, ज्यावेळेस यादी जाहीर झाली, त्या यादी जाहीर झाल्यानंतर ल नंतर त्या गोष्टी लक्षात यायला सुरुवात झाली की असं असं झालेलं आहे. वास्तविक कुठलेही नियम त्या ठिकाणी करत असताना परीक्षेच्या आधी हे सर्व नियम माहिती असणं हे उमेदवारांनासुद्धा, म्हणजे उमेदवारांना सांगणं किंवा परीक्षेच्या आधीचे सर्व नियम हे त्या ठिकाणी जाहीर असायला हवेत, परंतु असं नसतानाही अचानकपणे हा नियम म्हणजे कार्य आयुक्त कार्यालयाने लपून त्या ठिकाणी ही अचानकपणे याद्या लागल्यानंतर ते मुलांच्या निदर्शनास आलं. ही बाब अत्यंत चुकीची आहे. परंतु याबाबत आमची अभियोग्यताधारकांची एवढीच इच्छा आहे की आयुक्त कार्यालयाने यावर काहीतरी मार्ग काढावा, कारण आता भरती प्रक्रिया पुढे गेलेली आहे. त्याही व्यक्ती त्याही मुलांचा विचार करावा आणि ज्या मुलांवरती अन्याय झालेला आहे त्याही मुलांचा त्या ठिकाणी विचार करणं आवश्यक आहे. कारण हा अन्याय एकाही व्यक्तीवर अन्याय असेल तर तो निश्चितपणे अन्याय अन्याय हा त्या ठिकाणी समजला जातो. आयुक्त कार्यालयांच्या अधिकाऱ्यांनाही माझी विनंती आहे की ज्या काही अन्याय झालेला असेल तो अन्याय त्या ठिकाणी आगामी टप्प्यामध्ये होणार नाही किंवा त्यावरती काही सोल्युशन काढता येईल का, तर याबाबत आपल्या स्तरावरून जे काही करता येईल ते निश्चितपणे करावं. त्यांच्या भूमिका विद्यार्थ्यांच्या समजून घ्याव्या. कारण काय आहे की आपण निर्णय हे निर्णय सर्वात पहिले निर्णय भरती प्रक्रिया सुरू असताना देणं आवश्यक असताना हे अचानकपणे त्या ठिकाणी निर्णय आला आहे, त्यामुळं हा एवढा वाद त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आमची एवढीच इच्छा आहे की भरती प्रक्रिया ही सुरळीत व्हावी आणि त्या मुलांना ज्या मुलांवरती अन्याय झाला आहे त्याही मुलांना त्या ठिकाणी न्याय मिळावा, या ठिकाणी हीच आमची इच्छा आहे. रयत शिक्षण संस्थेचे त्या ठिकाणी मी सातारा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेल्यानंतर मी रयत शिक्षण संस्थेला भेट दिली आहे, तिथे जाऊन सहसचिवांशी चर्चा केली. परंतु अकरा तारखेपर्यंत हे सध्या तारीख आहे. अकरा तारखेच्या नंतर जे काही डी व्हीच्या संदर्भामध्ये हालचाली हे त्यानंतरच होतील, परंतु त्याच्या आधी रयत शिक्षण संस्थेचे कुठलेही हालचाली सध्या नाही येतात. त्यामुळं अकरा तारखेची आपल्याला वाट बघावी लागणार आहे. पुढील जे अपडेट असणार आहे ते मी येत्या चार पाच दिवसात परत साताऱ्याला जाणार आहे, त्यावेळेस परत एकदा रयत शिक्षण संस्थेला भेट देऊन त्यांनी काय ॲफिडेविट दिले किंवा त्यांची काय भूमिका आहे याबाबत मी त्यांच्याकडनं माहिती घेतो. दुसरं आहे की काही उमेदवारांना हा प्रश्न पडला आहे की सर आता आम्ही प्रायमरीला जर लागलो तर पुढच्या भरतीमध्ये किंवा पुढच्या राऊंडमध्ये त्या ठिकाणी आम्ही पात्र आहोत का? तर तुम्ही पात्र आहात, वरच्या वर्गासाठी तुम्ही पात्र आहात. तुम्ही जर एक ते पाचला सिलेक्शन झालं असेल तर तुम्ही त्या एक ते पाचला पात्र नाही आहात, तुम्ही वरच्या वर्गाच्या याला पात्र आहात. तर हे स्पे तो काही निर्णय घेतलेला होता किंवा जो निर्णय आलेला त्यामध्ये सुद्धा स्पष्टपणे त्या ठिकाणी मेन्शन केलं. मला अनेकांचे फोन येतात की सर आम्ही प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक असेल ज्युनियरपर्यंत पात्र आहोत, परंतु आता माझी निवड प्राथमिकला झाली, पुढे आम्ही पात्र आहेत का? तर निश्चितपणे तुम्ही पात्र आहेत, वरच्या वर्गासाठी पात्र आहेत, त्या वर्गासाठी तुम्ही आता पात्र नाही आहात. त्यानंतर अनेकांचं समांतर आरक्षणासंदर्भातला प्रश्न होता की आम्ही आता प्रकल्पचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी यूज केलं, आता परत वापरता येईल का? तर नाही, ते नोकरीत एक एकच वेळेस वापरता येईल आणि एक वेळेस नोकरी मिळाल्यानंतर त्याला परत वापरता येत नाही.
त्यानंतर मित्रांनो, आता समुपदेशन त्या ठिकाणी लवकरच होणार आहे, शाळाही तुम्हाला मिळतील. परंतु अनेक मुद्दे विद्यार्थ्यांना हाही प्रश्न आहे की कन्व्हर्जन राऊंड आधी लागेल की त्यांना विथ इंटरव्ह्यूचा लागेल. तर सध्या प्रशासन कन्व्हर्जन राऊंड लावून त्यानंतर विथचं राऊंड लावण्यासाठी त्या ठिकाणी सकारात्मक आहे. तर कन्व्हर्जन राऊंड लवकरच त्या ठिकाणी लागू शकतो. कन्व्हर्जन राऊंडही लवकरच लागेल. आधी कन्व्हर्जन राऊंड लागेल, नंतर विथचं लागेल असं माहिती त्या ठिकाणी आयुक्त कार्यालयातून समजते. परंतु अनेक विद्यार्थ्यांची मागणी की आता आमच्या विथ इंटरव्ह्यूचं घ्या, जे काही असेल त्या संदर्भातली माहिती परत घेऊन किंवा त्यांचं काय म्हणणं आहे आयुक्त कार्यालयाचं ती माहिती घेऊन मी आपल्यापर्यंत त्या ठिकाणी कळवेलच. परंतु मित्रांनो, भरती प्रक्रिया अजूनही पे म्हणजे बाकी आहे. अजून एक आठ दहा हजार पदं त्या ठिकाणी भरणार आहेत. मोठी भरती त्या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं सर्वांनी प्रशासनाचे त्या ठिकाणी आभार मा आभार मानले पाहिजे. आणि ज्याही व्यक्तीवरती म्हणजे अन्याय झाला असेल त्याही व्यक्तींना न्याय देण्यासाठी निश्चितपणे मी तुमच्यासोबत आहे. उर्वरित पदे असतील त्याहीसाठीच मी तुमच्यासोबत आहे. त्यानंतर इथेही अनेकांना वेगवेगळे प्रॉब्लेम्स येत आहेत, त्याहीसाठी मी तुमच्यासोबत आहे. जरी माझं सिलेक्शन झालेलं असलं तरीसुद्धा अजूनही मला वाटतं की आमचे जे आप विद्यार्थी बाकी आहेत, जे पेंडिंग त्यांना नियुक्त्या मिळाल्या नाहीत, त्याही लोकांना लवकरात लवकर त्या ठिकाणी नियुक्त्या मिळाव्यात यासाठी निश्चितपणे मी संघटनेच्या माध्यमातून तुमच्यासोबत आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि सध्या ग्रुपवरती सुद्धा सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. जे काही अपडेट्स तुम्हाला देता येतील, गेल्या दोन चार दिवसापासून मी व्हेरिफिकेशनसाठी बिझी असल्याकारणाने चॅनलला माझ्याकडनं अपडेट्स मिळाले नाही, परंतु यानंतर रेग्युलर अपडेट देण्याचे प्रयत्न त्या ठिकाणी स माझ्या माध्यमातून कर. कारण अनेक मुलांचे फोन आहेत की सर तुमच्याकडनं अपडेट्स येत नाहीत, आम्हाला काहीच कळत नाही. त्यामुळं आज हा व्हिडिओच्या माध्यमातून जी काही माहिती माझ्यापर्यंत उपलब्ध आहे किंवा जे ज्यांचे मला फोन येत आहे वारंवार त्या गोष्टीसाठी, तर त्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. भेटूया मित्रांनो लवकरच. उद्यापर्यंत मी आणखीन काही माहिती जे काही भरती संदर्भातली असेल ते तुम्हाला कळवेलच. धन्यवाद.